राहणार दिघा कळवा. मी अमृत ज्यूस याच्यासाठी घेतलं होतं की माझं वय वर्ष आता फक्त छत्तीस आहे आणि मी पोटातील आतड्याच्या कॅन्सरच्या फर्स्ट स्टेजला होती, जिथे आतड्यांना जाळी झाली होती, कारण मला चहा पिण्याची सवय. मी प्रोफेशनली टीचर आणि ॲस्ट्रॉलॉजर आहे, त्यामुळे मार्गदर्शन करणं समाजात हे माझं पहिलं काम होतं. त्यामुळे बोलणं अधिक व्हायचं, चहा जायचा पोटामध्ये, कारण एनर्जी यायची. कधी कधी शाळेमध्ये डबा पण खायला जायचा नाही, पण चहा भरपूर पिला जायचा. त्यामुळे मी फर्स्ट स्टेजमध्ये पोहोचली होती कॅन्सरच्या. तर मी आता ज्यांच्या टीममधून काम करते, शीला गुंजवटे मॅडम, त्या माझ्या मिस्टरांच्या ओळखीच्या आहेत, म्हणजे त्यांचं माहेर आणि माझं सासर एकच आहे. तर त्यांच्याकडून आम्ही रियांश अमृत ज्यूस विषयी ऐकलं होतं, मागवलं. विश्वास नाही ठेवणार, मला पंधरा दिवसांच्या आत, म्हणजे एक बॉटल संपण्याच्या आत मला रिझल्ट आलेला आहे. आणि रियांश अमृत ज्यूस, डायबोजी, लेडी नॅपकिन आणि अल्कलाईन ड्रॉप याच्यासोबत सांधेदुखीसाठी या सगळ्या औषध म्हणजे फूड सप्लिमेंट हे माझ्या घरामध्ये मी स्वतः म्हणजे सासऱ्यांना, माझ्या आत्या सासूबाईंना, वडिलांना, अगदी बहिणीच्या घरातही मी पोहोचवलेलं आहे. आणि मी आज स्वतः एक्झिक्युटिव्ह रँकपर्यंत आलेली आहे. हर हर रियांश, हर घर रियांश.